Good evening, everyone. Today I am going to speak about difference between direction and speed. Not only in movement but also in life and spirituality. गती म्हणजे आपण किती वेगाने पुढे जातो, दिशा म्हणजे आपण कोणत्या दिशेने जात आहोत. आयुष्यात बरेच लोक फक्त गतीवर लक्ष केंद्रित करतात. वेगाने अभ्यास करणे, पैसे कमवणे, वेगाने यश मिळवणे. पण जर आपली दिशाच चुकली असेल तर प्रचंड वेग असूनही आपण शांती, आनंदापासून दूर जाऊ. आपल्याला शिकवते की गतीपेक्षा दिशा अधिक महत्त्वाची आहे. चुकीच्या मार्गावर वेगाने धावण्यापेक्षा योग्य मार्गावर हळू चालणे अधिक चांगले आहे. सोप्या शब्दात सांगायचे तर वेग ही आपली कृती आहे आणि दिशा हे आपले उद्दिष्ट आहे. जेव्हा कृतीला उद्दिष्टाची दिशा मिळते तेव्हा जीवन अर्थपूर्ण बनते. चला तर आपण सर्वजण आज एक प्रण घेऊया घेऊयात. Please everyone stand up and raise your hand.
Wow.
मी घाई न करता जागरूकतेने योग्य मार्ग निवडेन आणि श्रद्धेने पुढे जाईल. मी ही शपथ प्रामाणिकपणे जबाबदारीने घेत आहे. Thank you, thank you so much.
Wow, excellent.